नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट व महायुतीचे अधिकृत उमेदवार उभार लागलेले आहेत.
हा.
त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप, तसेच प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगरसेवक अनुसूचित जाती जमाती पुरुष त्याच्यामध्ये प्रवीण विजय खवतोडे आणि त्यांच्यासोबत नगरसेविका ब सर्वसाधारण महिला त्या आहेत गुलजान काजी.
हं, हं, हं. एक नंबर काम करतात. हो. हं, हं.
तुम्हाला काय वाटतंय, नगराध्यक्ष पदासाठी कमळ हे चिन्ह या परिसरात चालेल का?
हो, चालेल.
त्यानंतर प्रवीण खवतोडे मेंबर असतील किंवा काजीताई असतील यांच्यासाठी घड्याळ या चिन्हावर मतदान या ठिकाणी होईल का?
हं, हं, हं. हां. आमचे दादा चांगले काम करतात, एक नंबर. कुठं पण कधी पण मदतीला धावून जातात आणि सगळे व्यवस्थित रस्ते बिस्ते करतात. ती कोणाची नड अडचण असते तर सगळ्यांनीच आम्हाला आम्हाला नगरसेवका पाहिजे.
चंकी दादाचं काय काम सांगता येईल तुम्हाला आणखीन खास विशेष काय?
त्यांनी असं कुठलं पण काम असलं तर घरात असू ना तर कुठंही असू, त्यांनी एक फोन केला की हजर होते कुठल्या पण कार्यक्रमाला. आणि कुठल्या पण काय असं संकट कोणावर ते आलं तर ते हे करत नाहीत, मागं सरत नाहीत, सगळ्याला पाठिंबा देते.
या परिसरातून त्यांना मतदान कशा पद्धतीनं?
एक नंबर होणार आणि आम्ही निवडून त्यांना आणणारच.
सुप्रिया जगताप नगराध्यक्ष पदासाठी उभारलेत, त्यांच्याबद्दल काय सांग?
हां. त्यांचं आम्हाला काय माहिती नाही, पण आमचे दादा आम्हाला पाहिजे.
ठीक आहे.
हां.
नगर परिषदेची मंगळवारी निवडणूक लागलेली आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपण आता त्याच्यामध्ये प्रवीण खवतोडे उभारलेले आहेत घड्याळ चिन्हावरती, त्यांच्यासोबत आहेत गुलजान काजी, त्या सुद्धा घड्याळ चिन्हावर उभारलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावरती सुप्रिया जगताप उभारले आहेत.
हां,
प्रभाग क्रमांक 10 मधून ह्या तिघांनाही कमळ आणि घड्याळ या चिन्हावर मतदान होईल का?
एक नंबर मतदान होईल, त्याबद्दल कोणाचा वाद नाही. 99% पूर्णपणे मतदान तिन्ही एक म्हणजे क्रॉस वोटिंग वगैरे कुठलंच होणार नाही. तिन्ही उमेदवाराला एक लाईन पद्धतीने या भीमनगरमधून पूर्णपणे मतदान होणार.
चंकी दादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? प्रवीण खवतोडे यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
त्यांचं पूर्णपणे काम विकासाच्या दृष्टीने एकदम चांगलं आहे. त्यांनी कधीही असं कोणाचं म्हणजे फोन घेतला नाही किंवा कोणाला मदत केली नाही असं कधीच झालं नाही. रात्री अपरात्री जरी फोन केला तरी ते त्यावेळेला फोन उचलतात. कोणाचं दवाखान्याचं काम असो, पोलीस स्टेशनचं असो, इतर कोणतंही काम असलं तरी ते तत्परतेने हजर असतात.
चंकी दादा सर्वसामान्य लोकांना मदत करतात,
हो, एकदम 100%.
वेळेला धावून येतात.
वेळेला धावून येतात.
मंगळवेढा नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये प्रभाग 10 मध्ये प्रवीण खवतोडे आणि त्यांच्यासोबत गुलजान काजी ताई उभारलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी सुप्रिया जगताप उभारलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी कमळ हे चिन्ह आहे आणि प्रभाग 10 मध्ये प्रवीण खवतोडे आणि काजीताई यांच्यासाठी घड्याळ चिन्ह आहे. भीमनगरमधून मतदान या तिघांना कशा पद्धतीने?
तिन्ही उमेदवाराला भरपूर भरघोस मत होणार आहेत, कारण घड्याळ जरी असले तरी वर युती आहेच, त्यामुळे ही कमळ आणि घड्याळ ही युती असल्यामुळं आम्ही तिन्हीला पण आम्ही मतदान करणारच आहे.
हे तिन्ही समान पद्धतीने इथं चालतील.
समान पद्धतीनं होणार आहे मतदान.
कामाबद्दल काय सांगाल प्रवीण खवतोडे यांच्या?
का त्यांनी संडासचे कामं केलेत, रोडचे केलेत, रस्त्याची कामं केलेत, परत पाण्याचा प्रश्न तिने मिटवला आहे. पाणी पहिलं एकदा कमी दाबाने येत होतं, आता पाणी भरपूर येतं आहे. अजून बी रोज पाणी येण्याचा तिने चालूच आहे काम, रोज पाणी पिण्यासाठी.
सर्वसामान्य माणसाला प्रवीण खवतोडे मदत करतात का?
हा करतात की, काही अडचण असू द्या करतात मग
या परिसरातून मतदान होईल का चांगलं?
भरपूर.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे प्रभाग क्रमांक 10 मध्ये. आता तुम्ही युवक आहात, या प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रवीण खवतोडे घड्याळावर उभारलेत आणि त्यांच्यासोबत काजीताई सुद्धा घड्याळावर उभारलेले आहेत. या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप कमळ चिन्हावर उभारलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, भीमनगरमधून प्रभाग क्रमांक 10 मधून त्यांना मतदान होईल का?
होईल का नाही, 100% मेंबर निवडून येणार आहे ती. आणि जे दुसरे उमेदवार उभारलेत का नाही त्यांचा काय एवढा असा प्रभाव नाही. मेंबर आणि प्रत्येक कामाला आणि प्रत्येक गोष्टीला मेंबर असते तिथे. असं कुठलीच गोष्ट नाही की मेंबरशिवाय ते मेंबरचा हात लागल्याशिवाय ती गोष्ट पूर्ण झाली नाही. चांगली गोष्ट. आता काय 4-2 असते ती, त्यांच्यासारख्याला लक्ष द्यायचं नाही आपण, एवढंच करायचं.
चंकीदादाचं काम चांगलं आहे का?
100% चंकी दादासारखं काम कोणाचं नाही.
मग या प्रभागामध्ये कमळ आणि घड्याळ समान चालेल,
समान समान 100%. आम्ही समजी चंकी दादाच्या मागं आहे. चंकी दादा हा 100% चंकी दादा निवडून आणि चंकी दादा म्हणेल त्याच माणसाला मतदान पडतं इथं.
मतदान चांगलं
एक नंबर ना 100% म्हणलं तर 3 तालाच उधळायचा आहे.
चांगलं मतदान होईल नक्की.
समजा तिघाच्या पण आणि त्यांच्या पडला म्हणजे आमच्या पडल्यासारखा, एवढा अजून विश्वासाने सांगतो.
तिघांच्या पण अंगावर गुलाल पडेल नक्की.
कारण आमचं कुठलंच काम असं आजपर्यंत की बाबा मेंबरने केलं नाही असं कधीच झालं नाही. आमचं म्हणजे वैयक्तिक माझं नाही, प्रत्येक समाजातल्या मंगळवेढ्यात जेवढी माणसं मेंबरला ओळखते ती प्रत्येक माणसाचं मेंबरनं काम केलेलं आहे. एवढा त्यांचा जनसंपर्क आहे.
प्रवीण खवतोडे यावेळेस मंगळवेढा शहरामधून जेवढे नगरसेवक निवडून येतील त्यांच्यापेक्षा हायेस्ट मतदान निवडून येईल,
हां 100% 100% 100% नुसतं लीड मोजायचं आहे त्यांचं, बाकीच्याचं डिपॉझिट जप्त होईल.
चांगल्या मताने निवडून येतील. मंगळवेढा नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार या ठिकाणी उभारलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्हावर उभार लागलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रवीण खवतोडे आणि गुलजान काजीताई या घड्याळावर उभारलेले आहेत. भीमनगरमधून म्हणजेच प्रभाग क्रमांक 10 मधून या तिघांनाही मतदान कशा पद्धतीने?
कशा पद्धतीने होते माहिती आहे का आता साहेब? आम्ही तर चंकी मेंबर तर आमचा आहे फिक्स.
आम्ही चंकी मेंबर बोलून चालत नाही. आता ही आता नगराध्यक्ष पद आहे ते आम्ही अजय जगतापला देणार आहे, हे तर 100%. या दुसरं काय म्हणजे काय दुसरं?
चंकी मेंबरच्या कामाबद्दल काय सांगता येईल मामा तुम्हाला?
अहो, त्यांचं कार्य एवढं काय सांगायचं काय राहिलंच नाही सांगायचं. आतापर्यंत कार्य केलं त्यांचं चांगलंच गोष्ट आहे, सगळीच चांगल्या पद्धतीने केलं.
चंकी मेंबर लिडिंग निवडून येतील का यावेळेस?
हो, 100% आमचं खात्री आहे, आम्हीच मतदान करणार. काय आम्ही आमची खात्री आहे की आमची खात्री आम्ही देणार आहे मतदान, आमची खात्री तर आहे.
चांगलं मतदान होईल का?
हो हो, 100% आम्ही करणार आहे.
नगर परिषदेची निवडणूक सुरुवात झालेली आहे.
हा
भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार राष्ट्रवादी गट व महायुतीचे उमेदवार उभारलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप कमळ चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक 10 मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे व काजीताई हे घड्याळावरती उभारलेले आहेत.
होय.
तुम्हाला काय वाटतंय, या तिघांनाही भीमनगर मधून चांगलं मतदान होईल का?
लय लवकर एक नंबर गुलाल ठेवलायच आम्ही आणून.
किती किती पोती ठेवला?
चिंकी मेंबर. लय ठेवलाय. हा बघा मग म्हणा मला.
फक्त चंकी मेंबर साठीच आहे का सगळ्यासाठी आहे?
येऊ का?
सगळ्यासाठी.
सगळ्यासाठीच, एकालाच म्हणणार नाही, सगळीच.
चांगलं मतदान होईल का?
एक नंबर
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान?
होणारच बघा मग म्हणा मला.
कारण काय
कारण ते चांगलं आहे, तोंडानं गोड बोलतंय, समजायला गोड आहे, समजा मांगुड्यात मारायला समजायला गोड आहे.
म्हणून मतदान होईल?
हो, समजायलाच होतंय. हा मग म्हणा.
मामा, मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि याच्यामध्ये कमळाकडून नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया जगताप उभारलेले आहेत. अजित जगताप यांच्या त्या पत्नी आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून या ठिकाणी भीमनगर मधून प्रवीण खवतोडे आणि गुलजान काजीताई उभारलेले आहेत घड्याळावरती. या तिघांनाही यावेळेस मतदान कशा पद्धतीने होईल?
नाही, चांगला प्रक्रम आहे, चांगलं होतं ते करायला.
चांगल्या पद्धतीने होईल का?
फुल फुल हो.
तिघं पण निवडून येतील का?
येते येते.
समान पद्धतीने वार्डात चालतील का?
नाही नाही,
चालतील का नाही?
चालती चालती चांगली येते निवडून. काय सगळ्यापेक्षा चंकी जास्त.
संकेताचा जास्त मताने येईल.
हा.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे. 2 तारखेला मतदान आहे, 3ला निकाल आहे. तुम्हाला काय वाटतंय, बीजेपी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत, कमळ चिन्ह घेऊन उभा लागलेले आहेत सुजाता अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक 10 मधून प्रवीण खवतोडे उभारलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत गुलजान काजी, हे घड्याळावरती उभारले आहेत. कशा पद्धतीने मतदान या प्रभाग क्रमांक 10 मध्ये होईल?
चंकी मेंबर प्रभाग क्रमांक 10 मध्ये उभा राहिलेत. त्यांचं एक नंबर काम आहे. प्रत्येकाला धावून जाणारा माणूस आपला मेंबर आहे. गटर असेल म्हणा, गटरीचा संदर्भ असेल, रोडचा असेल, दवाखान्याचा असेल, कुठलंही नेता आमचा कधी बी तुम्ही फोन लावा, ते रात्र दिवस फोन उचलणारा आमचा नेता आहे.
काय सांगता येईल?
लग्नाचा समारंभ कशाचाही असू द्या, किंवा प्रभाग क्रमांक 10 मध्ये सत्ता आपलीच आहे, तर विकासाच्या संदर्भात चंकी मेंबरला निवडून येणार.
चंकी मेंबरच्या कामाविषयी आणखीन तुम्हाला अधिक काय सांगता येईल की चांगल्या पद्धतीनं काय बोलता येईल आणखीन, का त्यांचं काम तुम्हाला कसं सांगता येईल?
सध्या आम्ही जयकुमार गोरे आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री सध्या आहे. आम्ही निधी तिथून सोलापूर जिल्ह्यातनं सुद्धा आणू शकतो. सध्या सत्ता आपली आहे म्हणून चंकी मेंबरचा एवढं योगदान आहे.
प्रभागातल्या कामाविषयी काय सांगाल?
त्यांचं बाबा गट बाबा आमच्या दिसाड आमच्या भागात तिकडे पाणी येते, तर मेंबरच्या बाबतीत आम्ही फोन लावला तर पाणी लगे येऊ शकेल उद्या आमच्या पण लोकरी गली पलीकडच्या संदर्भात.
सर्वसामान्य लोकांना चंकी दादा मदत करतात, चांगलं काम आहे का चंकी दादा?
चंकी मेंबरचं एक नंबर काम आहे.
लिडिंगने चंकी दादा यावेळेस निवडून येतील का? खूप मोठे
फिक्स मेंबर येणार निवडून. 3 तारखेला गुलाल आमचाच आहे.
तिन्ही उमेदवाराला गुलाल लागेल का?
3 काजीला, परत अजित आप्पा जगताप त्यांच्या ह्याला सुप्रियता जगतापला आणि चंकी मेंबर खवतोडे.
चांगल्या पद्धतीने मतदान होईल का?
एक नंबर चांगला. आणि दररोज आमचा प्रचार सध्या जोरदार चालू आहे.
गेल्या वेळेसपेक्षा प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर अधिक लीडने यावेळेस येईल का आणखी निवडून?
100%.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
माणूसच तसा आहे ते आमच्यासाठी, सर्वसामान्यासाठी.
सर्वसामान्य लोकांना मदत आहे,
इतर बाहेरच्या समाजात सुद्धा त्यासाठी सुद्धा माणूस चांगला आहे. कारण मीडियावर मी पहिल्या बार बोलल्यामुळे थोडं मी घाबरतोय.
चांगलं मतदान होईल का?
चांगलं होणार 100%.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. आपण आहे प्रभाग क्रमांक 10 मध्ये. प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर उभारलेले घड्याळ घेऊन, त्यांच्यासोबत उभारले गुलजान काजी आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्ह घेऊन. तुम्हाला काय वाटतंय, या तिघांना मतदान कशा पद्धतीने होईल?
नाही, ह्यांची म्हणजे काम करण्याची जी पद्धत जी आहे की नाही, ह्यांनी काम एवढं करून दाखवले म्हणजे या समाजासाठी किंवा म्हणजे या गावासाठी, म्हणजे रोडच्या बाबतीत म्हणा, घराच्या बाबतीत म्हणा, या ब्लॉकेजच्या बाबतीत म्हणा, सगळ्यांच्या घरात आतापर्यंत तुम्ही जाऊन बघा वाटलं तर ब्लॉकेज आहे. एवढं काम करून दाखवले.
Paver block.
आणि पेवर ब्लॉक आणि बाथरूम आतापर्यंत 40 ते 80 100 म्हणजे किती जर बाथरूम जे अशा आहेत की मेंबरनं तेवढी बाथरूम करून दिलीत, एवढी बाथरूम मेंबरनं करून दिलीत.
चंकी दादाचं काम खूप चांगलं आहे.
चंकी दादा ते यासाठी काय
गुलाल यावेळेस उधळायचा का जोरात? मग चंकी दादालाच उधळायचा का तिघांना पण उधळायचा आहे?
आज आणि अजित दादा तिघांना बी होत
समान पद्धतीने घड्याळ आणि कमळ चालेल का?
समान समान पद्धतीने
शेवटी चंकी दादाच्या कामाबद्दल काय सांगाल?
समान. अहो त्यांनी तर एवढी सगळी कामं केली. दोन म्हणजे इथं एक बाथरूम, तिकडे बाथरूम, 40-40 बाथरूम हे मेंबरनं बांधून दिले आणि 2 समाज मंदिर मेंबरनं बांधून दिले.
म्हणजे मेंबरचं काम चांगलं आहे.
वादच नाही त्यात, तुम्ही बघून सांगू शकताय.